मला आज लय आनंद झाला.
मग मी काय करू?
का आनंद झाला विचार की.
का?
<laughs> माझ्या चपातीबद्दल एवढ्या चांगल्या कमेंट आल्या की दादा खूप मस्त बनवलास हे ते ते बघून बघा चिमणी आली बघा आपली बरी होऊन दवाखान्यातून. तिला तिला तसलं काहीच खायला देऊ नको पूजा, आणि चॉकलेट तर बिलकुल द्यायच्या नाहीत. डॉक्टरनं काय म्हणलंय, चॉकलेट खायचं नाही, खोटं बोलायचं नाही. काल आवाज बंद होता हिचा, इकडे दाखवतो तुला, इकडे.
सैले.
काल आवाज, डोळे कसे के झाले एकदम तिचे, डोळे असे पांढरे केलं तिनं, पांढरे शुभ्र डोळे, तिचा आवाज बंद, आणि हे डोळे देखील तिचे असे खोल दिसत होते. पण आता तिला बरं आहे, आणि तिला बरं आहे म्हणजे मी सगळं जिंकलंय. आणि चपातीचा रिव्ह्यू तू सांग ना आता, त्याने नुसतं बघून चांगली म्हणलं, तू खाल्लंय खरं सांग.
चांगली होती पण मी चांगली करत नाही का?
तू करते का, पण मला आनंद का होतोय माहितीये का, ती चपाती फुगली.
हा.
माझी चपाती कधी पहिले फुगत नव्हती असंच, म्हणजे त्या गोष्टीमुळे आनंद होतोय मला की पहिलं चपाती कधी फुगली नव्हती आणि आता फुगली म्हणून. पण मी काय विचार केला, आता मी कसा घरी खायचं म्हणलं की येड्या वाकड्या कशा पण बनवून टाकतो, पण तिकडे यायचं म्हणून असा तेल लावला, त्या चपाती खूप कडक झाल्या, पण मग पराठा सारख्याच. नरमपणा नरमपणा कसं राहतो म्हणजे तव्यावरती मी खूप वेळ असं गरम केलं तर काय त्यांना, त्या कडक कशामुळे झाल्या
पीठ
म्हणजे सुकं पीठ टाकल्यामुळे वरून जास्त. मग ती अशी गोल फिरत नव्हती ना, मोठी होत नव्हती, तरी मी त्या पाटा एवढ्या एवढ्या बनवल्यात. कोणता पाट वापरलाय मी माहिती आहे?
बारक.
हा, मग त्यामुळे ते तेवढ्याच होत्या, पण चांगल्या दिसत होत्या ना, पण दिसायला पण मी फोटो काढलाय त्यांचा.
हम्म. पण घरात राडा कमी जाता का नाही?
बाई असली तरच राडा निघतोय खरं खरं मी सांगतो माझं काम.
हा.
आज मी सकाळी उठलो, रात्री तर मी कधी रोज बारा एक पर्यंत झोपतो काय, मला रात्री आठ वाजता मी पोरांना तिथं हातरून दिलंय, म्हणजे मी साडेआठ पर्यंत झोपलो. पण मी मोबाईल लावला चार्जिंगला आणि दादाशी बोलत होतो मी, म्हणलं दादांना म्हणलं जेवण करून घ्या तुम्ही, मी पण यांना बिछाना वगैरे टाकून देतो. मग मी बिछाना वगैरे टाकला आणि मला कधी म्हणजे मी असा आडवा पडलो, मोबाईल लावला आणि मला कधी झोप लागली माहीतच नाही. परत पहाटे उठलो आणि मग उठल्या उठल्या मग दूध काढलं पहिलं, ते बकेट वगैरे धुतलं, कॅन्ड वगैरे धुतला. अगं आर्यननं कॅन्ड धुतलाय धुतलाय ना, ते तिथं ठेवलाय पण आणून. मग मी सगळं ते केलं, मग दूध काढलं, मग त्याच्यानंतर आंघोळ पाणी, देवपूजा, मग त्याच्यानंतर ते पहिलंच आंघोळीच्या आधीच नाही पहिलंच हो, आंघोळीच्या आधीच दूध काढलेलं मी. मग मी आलो, पीठ मळलं, म्हणलं रोहनला म्हणलं हे करतो म्हणलं चपाती, मदत कर म्हणलं पटापट सामान देण्यात. मग त्यांनी पण दोघा भावांनी मला खूप मदत केली. मग मी आर्यनला म्हणलं तू जा म्हणलं दूध घेऊन. तो बोलला मी नाही, मी इथं करतो मदत.
आला गणू आला.
बघा गणूला हाट हाट
आता गणूला घरात बांधायचं नाही.
हट हट बाहेर बांध ग, उठ, हट हट हट.
रोहनला ना मग.
ए रोहन, रोहन इकडे ये पळ. रोहन याला ने पहिलं, मोबाईल दे नाही तर इकडं आण. मग चपात्या बनवल्या. मग त्याच्यानंतर हे केलं, पहिलं भात ठेवला, मग चपाती बनवली. पीठ मळूपर्यंत भात शिजला, मग पीठ चपाती आणि मग भाजी. भाजी पण चांगली लागली का नाही खरं सांग. रात्री तर बाबांनी खूप
खामतो खामतो खामा
खातो की खातो की मी खातो, मला काढता येतंय.
खायला देते.
ठसका लागलाय, पाणी तर दे.
पाणी देऊ काय?
ठसका लागलाय, पाणी दे ग त्रिशा. माझी त्रिशा माझ्यावर लय माया करते. दवाखान्यातनं येताना धाराशिव धाराशिवना धाराशिवना आमच्या घरी यायला फक्त पंधरा वीस मिनिटं लागतात, पण आज आम्हाला वीस मिनिटाच्या रस्त्याला दीड दोन तास लागल्यात. कल्याणचे दादा तर म्हणले काय चलत येत होता काय एवढ्या वेळापासून. थांब ना त्रिशा, थांब ना. काल काल आवाज कुठं गेलता तुझा एवढा? काल आवाज कुठं गेलता? ए इकडे ये, ए चिमणे, ए चिमणे. तर का उशीर लागला? असा पाऊस यायचा ना, आम्ही असा अर्धा किलोमीटर जायच्या आधी दुसरी फेर व्हायची. लय भिजलो आपण पावसात, भिजलो ना त्रिशा, लय भिजलो ना आपण. ही माझ्यावर एवढं माया करती, माझ्या डोक्यावर झाकत ती, मला म्हणती इकडे ये पप्पा, लप लप. ते ना ब्लँकेट नेलेलं सोबतीला कार
खायचं
पोरांना काय चाकली नाही त्या, तिला कशाला घेऊन दिलं काय माहिती.
खो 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 खो
छान, तू खाऊ नको, डॉक्टर म्हणले देऊ नको म्हणून.
खा खो तो ताके खो के मत करो.
हम्म.
हा डॉक्टर मला म्हणले तू खा, तुला खाऊ नको म्हणलंय, खाऊ नको हा मला दे.
हम्म
हम्म.
पीठ लागत
हम्म गोड लागतंय.
उद्या पीठ लागत
त्याच्या डोक्याला तेल लावायचं.
हम्म
हा पीठ लागत
मीठ आहे, मीठ.
काय खायला
मला आता एक पप्पी द्या.
आणि माझं काम, तुमचं काम झालं.
आणि
हा हा, माझ्या मांडीवर तरी बसा.
भांडे तर भांडे घासल्याला तर बोलाय सांगायचं राहिलंच. मी विचार केला आंघोळीच्या आधीच भांडे फिंडे घासावं म्हणलं, ते सगळंच फक्त कपडे ठेवलं मी, कारण कसं आहे कपडे धुतलं पण असतं मी, पण तिकडे यायला उशीर येत होत होता.
हा
तुझा फोन आलेला की मला लय भूक लागली, तुला खरंच लईच भूक लागलेली होती ना?
मग माझ्या पैसे काय पैसा पाणी होता का तिथे घेऊन खाऊन.
अगं मी दिल तर त्यात पुरी भाजी खाऊन यायची ना,
हम्म, पन्नास रुपयात पुरी भाजी येते.
पन्नासलाच प्लेट आहे ना. तू हा पेतो
पन्नास काय दहा पंधरा हजार होते काय माझ्याजवळ.
असते आत काहीतरी मजबुरी, समजून घ्यायचं असतं.
आल्या प तिथं आला चहा आला संध्याकाळी, मग मागितलं तिने चहा, दिला दहा रुपयाचा हा त्रिशाला.
हम्म हम्म कोणाला? तिला गोड बिलकुलच द्यायचं नाही. ती आजारी का पडली माहितीये का तुला?
हा, गोड द्यायचा नाही.
त्या सांग बरं, कशामुळे आजारी पडली?
माहित आहे मला. सीताफळ.
सीताफळ नाही, गुलाबजामुन.
हम्म. हा, मी का आजारी पडले?
त्या चार पाच दिवस ते, अगं आपलं शरीर आणि तिचं शरीर मध्ये काय आहे का नाही?
आणि ती काय लई खाते काय?
बरं तुम्हाला एक सांगतो मी हा, <clears throat> त्या दवाखान्यात एक स्कीम अशी आली की ज्या बाळांचं वजन नाही वाढत त्या बाळांना ते,
मी किती खाऊ? पहिल्यापासूनच आहे ना, आता की मालिका.
अगं पण रोहनच्या वेळेस कुठं माहित होतं हे मला नाही माहित.
आपल्याला आता माहित नव्हतं, मी माहित केलंय आज, माहित आहे का?
मग तेच ना, मग आज माहित झालंय आम्हाला कधी स्कीम आली काय माहित नाही, की ज्या बाळांचं वजन नाही वाढत त्या बाळांना पंधरा दिवसासाठी ते ऍडमिट करणार आणि ते तिथं औषध पण देणार ना प्यायला की नाही.
रोहनला ऍडमिट केलं नव्हतं तब्येतीसाठी.
मला तीच, अगं तिकडं आयुर्वेदिक मध्ये
काय बोलतो आयुर्वेदिक मध्ये?
मग
तेवढं लक्षात नाही, सांगून टाका की तेवढं मला.
मग कुठं केलेलं आयुर् जाऊ दे, नशामध्ये विसरलो असेल मी.
सिव्हिल हीच महिना आहे रोहनला पण ऍडमिट.
ऐकती ना आता पुढचं बोलती काय असेल, असू दे म्हणलं ना, असेल नशामध्ये गेलं असेल माझ्या डोक्यातनं.
हा हम्म. हम्म.
पण आताच सांग, म्हणजे त्यांनी काय म्हणले, औषध पण देणार म्हणले काय,
हम्म. टॉनिक आणि खाणं पिणं.
टॉनिक आणि प्रत्येक दोन तासात काहीतरी खायला देणार असं काहीतरी, म्हणजे लेकरू किती खातंय काय, त्याचं खाणं कसं वाढवता येईल, त्याला का त्याच्या तपासण्या होणार की बाबा या बाळाचं वजन का नाही वाढत, असं काही खूप काही. मग ते आम्हाला बोलले बघा तुम्हाला आता जर ॲडमिट करायचं नसेल तर तुमची घरची कामं काय काय आहे ते आवरून मग नंतर ॲडमिट करा. आणि त्याने असं म्हणलंय की बाळाची आई ज्या सोबतीला राहणार आहे ना, आई राहू शकते, आजी राहू शकते, लेडीज कोणीही राहू शकते सोबतीला. <clears throat> तर त्या बाळाच्या आईचा दोन टायमाचा जेवण ते पण आम्हीच देऊ, सगळं आम्हीच बघू. फक्त आईचं काम एवढंच की त्या बाळासारखं खायला प्यायला द्यायचं, ते देतील ते. आणि तिथंच आतमध्ये खेळ खेळण्या आहेत त्या, घसरगुंडी काय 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 काय, घोडा टांगा काय काय, तिथं खेळायला लावायचं, तेवढंच काम आहे.
खूप आहे ते.
उलट अजून ते आपल्याला न सुट्टी ज्यावेळेस आपली करणार त्यावेळेस तेच पैसे देणार आपल्याला, आईची मजुरी म्हणून. ती स्कीम आहे तशी. <coughs> मग काय करावं?
दिवसाला तीनशे रुपये हाजरी नाही.
काय बोलते, तीनशे रुपये हजार आपलंच लेकरून आपल्याला थोडीच तीनशे, पंधरा दिवसाचे किती होत्यात? पंधरा त्रिक पंचेचाळ, मग साडेचार हजार रुपये देतात काय?
आज सांगितलं नाही का तिथं? ऐकलं नाही तुम्ही?
पैशाचं एवढं नाही देत असतील, हजार दोन हजार. तर आम्ही काय, थांब आता मला बोलू तर दे, व्हिडिओ मोठा झालाय, पुढच्या व्हिडिओत काय असेल ते बोलू.
आपल्या अकाउंटवर जमा होणार. हं.
तर आम्ही काय करावं, तिला ऍडमिट करावं की नाही? ऍडमिट म्हणजे तिला सुई लावणार नाही ना काय नाही, खायचंय प्यायचं निवांत फक्त राहायचंय.
मी नाही राहणार तिथं.
आतल्या आत गरम पाणी फिनी सगळं सोय.
मी नाही राहणार तिथं.
मी राहिलो असतो पण त्या सरळ बोलल्यात की आई किंवा आजी कोणी का असेना पण लेडीज.
मला पाच मिनिट दम निघत नाही तिथं.
आता तुला दम नाही निघाय, तिथं काय बाया नाही ते का, माणसं नाही ती, असं ढिगाणा माणसं आहेत तिथं. आतल्या आत त्यांना सगळे सोयी, बाथरूम सोयी, गरम पाण्याच्या सोयी आंघोळीसाठी.
ती बाई म्हणत होती की मला, अग तू डिस्चार्ज नाही दिल्यावर मग ये, मी आपण गरम पाणी करून तुला देते, मग आंघोळ कर.
माझं मत आहे दिवाळीच्या नंतर करावं ॲडमिट, बघू काय होते ते ठरवू. चला व्हिडिओ खूप मोठा झाला. तुमच्या चपातीसाठीच्या आलेल्या सर्व कमेंटसाठी मी खूप खूप आभारी आहे तुमचा. कायमचा उपकार केले तुम्ही माझ्यावरती, त्या चपातीला चांगलं असं म्हणून मला खूप समजून घेतलं तुम्ही सगळ्यांनीच, त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि तुमचं प्रेम असाच असू द्या कायम. चला.